आज आपण आहोत पिंपरी चिंचवड शहरामध्ये. कारण म्हणजे आपल्यासोबत काही अ, सोसायटी धारकांचे अ, मालक आहेत आणि यांचं एक म्हणणं आहे की बाबा सध्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये बॅचलर आणि अविवाहित यांना रूम भाड्याने मिळणार नाही अशा पाट्या व्हॉट्सअपवर फिरताना दिसत आहेत. आणि अ, भाडेकरू जे आहेत त्यांना जर आपण भाड्याने रूम नाही दिल्या, शिक्षणासाठी जे प्रसिद्ध असलेलं पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहर, मग विद्यार्थ्यांनी शिकायचे कसं असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. आपल्यासोबत काय भाडेकरूंनी भाडेकरांना जे दिलेले रूम आहेत ते आहेत, त्यांना आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत नेमकं त्यांना काय वाटतं ते. नेमकं पिंपरी चिंचवडमध्ये हा प्रकार काय चाललाय की बॅचलरला रूम दिले जात नाहीत आणि अ, अविवाहितांना, हे का होऊ लागले?
नमस्कार, माझं नाव Anup Gandhi. I train life to society ताथवडेमध्ये माझे दोन फ्लॅट आहेत. त्या दोन फ्लॅटला मी विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. एक डिसेंबर रोजी एक ए जी एम झाली. ओके, माझ्या विद्या माझे विद्यार्थी पंधरा महिने झाले तिथे राहतात. एक डिसेंबर रोजी ए जी एम झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी वोटिंगने ठराव पास केला की साठ दिवसामध्ये तुमचा ॲग्रीमेंट व्हॅलिड असो किंवा नसो, साठ दिवसामध्ये तुम्हाला फ्लॅट तुमचे बॅचलरला दिले असतील तर तुम्हाला खाली करावे लागतील असं सांगण्यात आले, जेणेकरून एकदमच आम्ही डिस्टर्ब झालेलो आहोत. ह्याच्यामध्ये असं आहे की जर फ्लॅटचा लिगल ॲग्रीमेंट आहे व police verification already in place आहे, माझ्याकडे काहीच कारण नाही मी त्या विद्यार्थ्यांना पंधरा महिन्यानंतर सांगू की तुम्ही जाऊ शकता, फक्त तुमचं लग्न नाही झालं म्हणून. हे माझ्याकडे कारण नाही वाटत आहे.
तुम्ही जी विद्यार्थ्यांना रूम भाड्याने दिली आहे तर त्यांच्या काही कंप्लेंट आलेल्या आहात का तुमच्याकडे?
ॲब्सोल्युटली शून्य. मी जेव्हा अ, विद्यार्थ्यांच्या आजूबाजूंनाही मी त्यांना ऑलरेडी व्हॉट्सअप करून ठेवलं आहे, तुम्हाला जर वाटलं की काही कंप्लेंट असेल तुम्ही सोसायटीच्या आधी मला फोन करा, मी आहे, I will take care of it. पण ह्याच्यामध्ये मला लेखी काही मिळालेलं नाही आहे आणि नाही मला सोसायटी लेटर हेडवरती हा ठराव जो पास झाला तो मला सांगा. कारण माझं काय मत आहे, मी विद्यार्थ्यांना जर मी विचारू, विद्यार्थी आज जागरूक आहेत, विद्यार्थी मला काय विचारतील, सर मला फक्त एक गुन्हा सांगा जेणेकरून तुम्ही मला काढताय. मी त्यांना नोटीस काय हिशोबाने द्यावी, माझ्याकडे नाही आहे. मी सोसायटीच्या लेटर हेडवरती मागतो आणि मला मिळालेलं नाही आहे. मी फक्त मिनिट्स ऑफ the meeting जेव्हा पाठवले त्याच्यामध्ये लेखी नमूद केलं गेलं होतं की साठ दिवसामध्ये तुम्ही फॅमिलीला द्यावं लागेल आणि नाहीतर मग तुम्हाला फाईन पडेल. मला हेही नाही समजलं, कारण संविधानाच्या अगेन्स्ट जाऊन हा रूल पास केलेला आहे. Article forty three B of Maharashtra State Societies Act nineteen sixty and nineteen sixty one says की तुम्ही डिग डिस्क्रिमिनेशन विवाहित अविवाहित या हिशोबाने तुम्ही एक टेनंट घेऊ शकत नाही किंवा देऊ शकत नाही. ह्याच्यामध्ये जात धर्म हे या सगळ्या गोष्टीत पण हा एक नवीन डिस्क्रिमिनेशनचा आपल्याला दिसतोय की ज्याचं लग्न नाही झालं तो पुण्यात स्ट्रगल करायला आला आणि आपण त्याला ब्रँड करतो ॲज अ बॅचलर. अहो त्याला काम करू द्या, त्याला शिकू द्या, त्याला काही करू द्या, ते पुण्यात त्यासाठी आलेले आहेत. ते काय तुम्हाला न्यूसेन्स करायला नाही आलं. आणि त्याचा मी म्हणतोय की तुम्ही जबाबदारी पूर्ण ओनरला द्या. ओनर जबाबदारी घ्यायला जर तयार असेल तर हा कसला लोकशाही राहिलीच नाही. कारण मी जर आज माझे कोट्यावधी दिलेले फ्लॅट आहेत, कोट्यावधीचा फ्लॅट दिलेला आहे, तीस वर्षाचं माझं लोन आहे, याची ई एम आय माझा सा ठाम प्रश्न आहे, जर सोसायटीने वोट केलं असेल तर माझं ई एम आय सोसायटी भरेल का?
घर मालकाने भाडे करून बॅचलरला रूम भाड्याने दिली आहे. यांचे जे व्यथा आहेत याच्याकडे तुम्ही कसं पाहता? नेमकं हे पिंपरी चिंचवडमध्ये हे आता जी होऊ लागले याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, हा जर प्रश्न जर असा जर उद्भवत जर राहिला तर ही कीड हळूहळू पुणे शहरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरायला वेळ लागणार नाही. आणि हे सगळीकडे जर पसरत जर गेलं तर उद्योगधंद्याला जे स्किल वर्कर जे मिळतात ते मिळणार मिळणार नाहीत. त्याचप्रमाणे शिक्षणासाठी जी मुलं येतात किंवा मुली येतात तर त्यांनी त्यांची राहण्याची व्यवस्था कुठे करायची हा मोठा प्रश्न आलेला आहे. आणि ही हे असं पसरू नये त्यासाठी पोलीस प्रशासनाने आणि सहकार खात्याने यामध्ये लक्ष घालून त्या कमिट्या सहकार उपनिबंधकांना बरखास्त करतात, तर त्यांनी त्यांच्या अधिकाराचा वापर करून अशा जर काही कमिट्या जर बरखास्त केल्या आणि त्यांच्यावर जर पोलीस गुन्हे दाखल जर केले तर हे प्रकार तात्काळ थांबतील.
तुम्ही पाहिलं असेल की सोसायटीमधील कमिटी जी आहे, नियम नागरिकांना लाभले जातात का असा प्रश्न उपस्थित करत आहेत. असे जर प्रश्न उपस्थित होऊ लागले तर उद्या खेडेगावातला जर एखादा विद्यार्थी या शहरामध्ये शिकायला येत असेल आणि त्याला जर रूम मिळाली नाही तर मात्र पुणे पिंपरी चिंचवडसाठी येणाऱ्या लोकांची मानसिक त्रास होतोय का असा प्रश्नही उपस्थित होऊ लागलाय. यावर त्वरित या ठिकाणी जे असलेले प्रशासन, पोलीस यांनी ताबडतोब निर्णय घ्यावा अशी मागणी हे फ्लॅटधारक करत आहेत. कॅमेरामन वैभव साळुंकेसह Ganesh Shinde, news twenty four Maharashtra.